नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर लड्डा, दैनिक लोकप्रश्न सह Maharashtra news bulletin मध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण पाहतोय बीड जिल्हा, आजूबाजूचे जिल्हे या मल्टी स्टेट कोऑपरेटिव्हनी फार खिळखिळे करून सोडलेत. सगळ्यांचे जीवन, सगळ्यांचा प्रपंच देशोधडीला लावलाय आणि हे सगळं करत असताना यांना त्याचा काही फरक पडत नाही. आणि फार मोकळं आणि स्पष्ट बोलायचं म्हणलं तर पोलीस यंत्रणा पण पाहिजे तेवढी सतर्क आणि ऍक्टिव्ह नाहीये. हे सगळं चालू आहे, हे सगळं ठेवीदाराच्या निदर्शनास येत आहे आणि याचाच एक भाग म्हणून मा जिजाऊचे ठेवीदार यांनी हायकोर्टामध्ये धाव घेतली. हायकोर्टामध्ये धाव घेत असताना मा जिजाऊच्या ठेवीदारांनी दोन मुद्दे तिथं त्या ठिकाणी मांडले होते. एक तर आमच्या ठेवी परत मिळाव्या आणि दुसरं सहकार खात्यामार्फत या मा जिजाऊची चौकशी व्हावी. या संदर्भात हायकोर्टात यांनी याचिका दाखल केल्यानंतर प्रतिवादी म्हणून त्यांनी सगळ्यांनाच केलं होतं, म्हणजे जिल्हा कलेक्टर, बीड कलेक्टरला तर बीड कलेक्टर सह प्रतिवादी हे सचिव सहकार मंत्रालय केंद्र शासन, अतिरिक्त सचिव केंद्रीय सहकारी सोसायटी नोंदणी कार्यालय दिल्ली, त्याच्यानंतर सचिव सहकार मंत्री केंद्र, त्याच्यानंतर केंद्रीय निबंधक मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीज, त्याच्यानंतर गव्हर्नर भारतीय रिझर्व्ह बँक आणि शेवटी जिल्हाधिकारी बीड. तर या सगळ्यांना प्रतिवादी करण्यात आलं होतं. या सगळ्यांना कोर्टातर्फे उत्तर देण्यासाठी नोटीस देण्यात आली होती आणि त्याचे उत्तर कोर्टाला त्यांनी दिलेले आहेत. आणि या सगळ्या प्रकरणाची तारीख, पुढची तारीख सोळा आहे आणि बघूया त्या दिवशी नेमकं सोळा जुलै हा दिवस ठेवीदारांसाठी, मग ते कुठल्याही मल्टीस्टेटचे असू द्या, कारण मला परत तेच जाऊन म्हणायचं, त्या घरचा मी, ह्या घरचा मी, शेवटी आपण एका गल्लीतले, एका कॉलनीतले आहोत. एका गल्लीत आणणारी एक अडचण ही सगळ्यांसाठी येत असते. तसंच एका मल्टीस्टेटची जी अडचण आहे ती दुसऱ्याची आहे. त्याच्यामुळे मल्टीस्टेट मल्टीस्टेटचे जे ग्राहक आहेत विविध मल्टीस्टेटचे, त्यांनी जर एकमेकाबरोबर विचारविनिमय केला, त्यांनी जर दुसऱ्यांचे जे पॉझिटिव्ह पॉईंट आहेत, नेमकं मूव कसं करायचं, आपला फायदा कसं करून घ्यायचा, आपल्या ठेवी कसं मिळवून घ्यायच्या, याच्यासाठी जर एकमेकावर इंटरॅक्शन जरी केलं तर ती फार चांगली गोष्ट आहे. आम्ही माध्यम आहोत, आम्हाला कोणाचंही हित नाही, आमचे कुठेही पैसे नाहीये, पण सामान्य ठेवीदाराचा आवाज उठवणं हे आम्ही आमचं कर्तव्य समजतो. आपल्या ही माहिती देत असताना आम्हाला बऱ्याच गोष्टीचा शोध घ्यावा लागतो. आता एक व्हिडिओ येतोय, त्या व्हिडिओमध्ये नेमक्या कंप्लेंट्स पूर्ण भारतातल्या मोठ्या मोठ्या एजन्सीकडे कशा करायच्या याच्याबद्दल बोलतोय. तो व्हिडिओ बनवत असताना त्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास आम्हाला करावा लागला होता. तर या प्रकरणामध्ये सहकार आयुक्त, सहकार भारत आणि केंद्रीय सहकार सोसायटी नोंदणी केंद्र शासन यांनी शपथपत्राद्वारे एक रिप्लाय दिलाय कोर्टामध्ये. त्याच्यात लिहिलंय की ही जी मल्टीस्टेट होती या मल्टीस्टेटने दोन हजार वीस आणि एकवीस दोन हजार एकवीस वीस आणि एकवीस मध्ये विविध कलमांचे उल्लंघन केले. कोणते कलम? ते मल्टीस्टेटचा जो ऍक्ट आहे ना दोन हजार दोनचा, त्या विविध कलमांचे उल्लंघन केले आहे. आणि तसेच आयुक्त सहकार यांना पण कलम नंबर एकशे आठ प्रमाणे तपासणी करण्याचे आदेश दिलेले आहेत. दोन हजार वीस आणि दोन हजार एकवीस मध्ये जर हे सगळं झालं होतं, आपण तपासणी करण्याचे आदेश दिले होते, तर मग ती तपासणी नेमकी कुठं थांबली?
कुठे गेले ते तपासण्याचे कागद? त्या तपासण्याचे कागद तुमच्या हातात आले नव्हते का? का तुम्हाला ते बघायचेच नव्हते? मग आले होते तर नेमकं त्याच्यात काय काय घोटाळे सापडले होते? मग जर जे घोटाळे सापडले होते त्या घोटाळ्याबद्दल तुम्ही काय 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 कारवाई केली? का असंच व्हायचं होतं का हे सगळं की एकदाच मल्टिस्टेट बंद करायचे आणि पळून जायचं होतं का? नेमकं काय नेमकं काय? जर मी तुम्ही ज्यांचा या मल्टीस्टेटचे संबंध नाही, आपण जर त्या ठेवीदारांच्या जागेवर जाऊन एकदा बघितलं ना तर कळतं त्यांचं दुःख काय. मित्रांनो, हेच दुःख आम्हाला जाणवत आहे म्हणून आम्ही बोलतोय. तर हे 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 पुढं काय केलं का नाही गेलो, पुढं काय केलं? चला आता तरी थोडंसं त्याच्यावर हवं का ना, आता हायकोर्टाच्या निगराणी तुम्ही आहात आणि तुम्हाला हायकोर्टाला प्रत्येक गोष्टीचं उत्तर द्यावंच लागणार आहे. हे सगळं होत असताना जिल्हाधिकारी बीड यांनी पण आपला रिप्लाय माननीय कोर्टाला दिलेला आहे आणि त्या कोर्टाच्या रिप्लायमध्ये आता जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेला रिप्लाय फार महत्वाचा आहे. तो ते उत्तर जिल्हाधिकारी बीड, मग ते उद्या भविष्यात जिल्हाधिकारी जालना असू शकतं, जिल्हाधिकारी संभाजीनगर असू शकतं, जिल्हाधिकारी परभणी असू शकतं, जिल्हाधिकारी नांदेड असू शकतो, कुठल्याही असू शकतं. कारण ज्या ज्या ठिकाणी मल्टीस्टेटचा संबंध येईल त्या ठिकाणी जिल्हाधिकारी असं जर समजलं तर तर जिल्हाधिकाऱ्यांनी उत्तर देताना दिले, मालमत्ता ताबडतोब जप्त केली जाईल, ठेवीमधील संपादित केलेल्या प्रॉपर्टीज, मग त्या प्रॉपर्टीज नातेवाईकाच्या असू द्या किंवा बँकेच्या, मल्टीस्टेटच्याच पाहिजे होतं, मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या असू द्या किंवा दुसरी अन्य मालमत्ता असू द्या, या सगळ्या गोष्टी जप्त केल्या जातील. एक गोष्ट, किंवा जर समजा हे कमी पडत असेल ठेवीदारांचे पैसे देण्यासाठी, कसं कमी पडल कसं कमी पडल? हा, त्याच्यावर तुम्ही भोजन कर्ज तुम्ही काय कुटाने केले त्याच्यावर ते गुळ आणि काय नॅचरल शुगर आणि तुमचं सगळं खेळच वेगळा ना. एक प्रॉपर्टी घ्यायची, त्या प्रॉपर्टी दोन लाखाची, त्याच्यावर कर्ज घ्यायचं दहा लाख, दोन कोट, दोनशे कोट, ठीक. तर नातेवाईक, बँक, बँक नाही, मल्टीस्टेट, नातेवाईक आणि अन्य मालमत्ता या जप्त केल्या जातील. समजा हे जप्त करताना जरी असं वाटत असेल की ठेवीदारांचे पैसे देणं होत नाही, तर त्यावेळेस मात्र प्रवर्तक, संचालक, भागीदार, व्यवस्थापक, सदस्य, सर्व सदस्य, आजी माजी पण पाहिजे तिथे लिहायला पाहिजे, आजी माझे सदस्य, आजी माझे व्यवस्थापक, आतापर्यंत पहिल्या दिवशीपासून जे आजपर्यंत कालपर्यंत त्या बँकेच्या त्या मल्टीस्टेटच्या संदर्भात संपर्कात होते ते सगळे यांचे स्थावर आणि जंगम मालमत्ता पण जप्त केली जाईल. किंवा त्याच्यापेक्षा पुढचा तिसरा पॉईंट फार महत्वाचा लिहिला आहे आणि हे कोर्टात सबमिट होत आहे, हायकोर्टात हायकोर्टात सबमिट होत आहे. हायकोर्ट मायबाप म्हणून असंख्य ठिकाणी काम करत आहे, असंख्य जणांना अन्याय झालेला न्याय मिळवण्याची जागा आहे हायकोर्ट. तर याच्याच बरोबर विक्री केलेल्या मालमत्ता अधिग्रहित करणे, मग विक्री का करायला लावल्या? आठ आठ दहा दहा महिन्याचा का चान्स दिला? संधी का दिली? का नाही उचलून आणलं पहिल्या वेळेसच फेब्रुवारीमध्ये? कुठे तो परभणे? किती दिवस झाले गुन्हे दाखल होऊन? लातूरला जो गुन्हा दाखल झाला तो कुणावर झाला होता? राजस्थानी. कुठे ते बियाणी? आतापर्यंत का नाही त्यांना उचलून आणलं? आणि जर समजा या सर्व काळामध्ये जसं ज्ञानराधाचं झालंय, जसं कुटे ग्रुपचं झालंय, जसं Suresh कुटेचं झालंय, तसंच या सगळ्या काळामध्ये जर असं सेम यांचं होत असेल तर मग त्या कुठे विक्री केलेल्या मालमत्ता कुठं धुंडायच्या आणि कसं आणायच्या? बर, ह्या विक्री केलेल्या मालमत्ता, त्यांच्या सगळ्या मालमत्ता, हे सगळं जर तुम्हाला तपासायचंय तर सहाय्यक दुबा दुय्यम निबंधक यांना एक पत्र लिहिलंय का प्रत्येक जिल्ह्याच्या की हे हे असे असे लोक आहेत, हे अध्यक्ष, हे उपाध्यक्ष, हे सगळे सदस्य, यांच्या सगळ्या मालमत्तांची यादी आमच्याकडे द्या. लिहिलंय का? मग यादी आली आहे का? आल्यानंतर मग त्या यादीनुसार कुठल्या प्रॉपर्टीज राहिल्यात शिल्लक हे बघितलंय का? कुठल्या प्रॉपर्टीवर त्या प्रॉपर्टीच्या व्हॅल्युएशन पेक्षा पाच पट जास्त कर्ज आहे हे बघितलंय का? बघावं लागेल ना. जर समजा हे सगळं करायचंय तर या दृष्टीने प्रयत्न करावा लागेल ना. मग या दृष्टीने प्रयत्न करत असताना जिल्ह्याचे मुख्य अधिकारी म्हणून आपण पोलीस प्रशासनाला पण सांगायला पाहिजे. मी फक्त बीड जिल्हाधिकाऱ्याबद्दल बोलत नाही. पुढे जर अशा सगळ्या केसेस होत आहेत आणि पुढे जर अशा गोष्टी होत आहेत प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी, कारण जिल्हाधिकारी ही जिल्ह्याची मेन जागा आहे आणि जर समजा जिल्हाधिकाऱ्यांनी याच्यामध्ये परफेक्ट इंटरेस्ट घेतला, ठेवीदारांचं हित साधण्याचा उद्देश ठेवून जर केलं तर फार लवकर या गोष्टीचा उलगडा होऊ शकतो. त्याच्याच बरोबर जिल्हाधिकाऱ्यांनी आणखीन एक लिहिलंय, शासन राजपत्र प्रसिद्ध होण्यासाठी या सगळ्या गोष्टीबद्दल खास करून ते तुमची जिजाऊ होण्यासाठी प्रधान सचिव विशेष गृह विभाग महाराष्ट्र यांना प्रस्ताव पण पाठवलेला आहे. तर राजपत्र जर प्रस्ताव पब्लिश झालं तर ती फार चांगली गोष्ट आहे. मग आता तुम्ही जर गृह विभागाकडे जर प्रस्ताव पाठवलाय तर गृह विभागाने त्या प्रस्तावाचा अभ्यास केला पाहिजे. एक प्रस्ताव एक मल्टीस्टेटचा, दुसऱ्या मल्टीस्टेटचा, तिसऱ्या, चौथ्या, असं सगळ्यांचे जर प्रस्ताव पाहिले तर त्या दृष्टीने वेगळी एक संस्था, एस I T असो, सी ईडी असो, सीबीआय असो, अशी काहीतरी वेगळी एक संस्था किंवा एखादा I S अधिकारी आणि त्याच्या निगराणीत या सगळ्या गोष्टी, असं काहीतरी शासनाने करायला पाहिजे. आता हे कधी होतंय बघूया, पण हे जरी सगळं असलं होत राहील त्याच्या जागेवर असा जरी विचार केला, आपण सगळ्यांनी एकत्र मिळून पळायचंय असा जरी विचार केला, मेहनत करायची आहे, संघटित काम करायचंय, या सगळ्या गोष्टीचा विचार करता मा जिजाऊसाठी जी काही मुवमेंट झाली आहे ती मुवमेंट मात्र इतर सर्व मल्टिस्टेट क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या ठेवीदारासाठी उपयुक्त आहे. म्हणून या संबंधातला जनजागृती करणारा हा व्हिडिओ मी आपल्या समोर आणला आहे. धन्यवाद मित्रांनो.